दिवाळी आली की सर्वात आवडीचा पदार्थ म्हणजे करण्याला सोपा आणि खायलाही छान. तर शंकरपाळी जेव्हा करायला बसायची आई, तर मी पण तिला हेल्प करायला बसायची. जी मम्मी ज्या पद्धतीनं करते अगदी त्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे कसं करायचं. तर येथे मी मैदा घेते आहे, ह्याच वाटीनुसार प्रमाण घ्यायचं. आपल्याकडे घरामध्ये कुठलीही वाटी असं त्याच प्रमाणामध्ये घ्यायचं. तर 4 वाटी मैदा घेते आहे, सेम ह्याच प्रमाणात घ्या. तुम्ही बघा एकदम छान होतात शंकरपाळे आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर 4 वाटी मैदा झाला आहे आणि त्याच वाटीनं मी साखर घेणार आहे आणि साखर मी वाटलेली घेतलेली, एकदम बारीक घेतलेली आहे. तर थोडंसं वाटी पूर्ण भरायला थोडीशी किंचित कमी आहे, त्यानुसारच घ्यायचं आणि तसंच त्याच प्रमाणात पाणी देखील घ्यायचं. जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी घ्यायचं. आणि जर तुम्हाला थोडंसं आणखीन जास्त गोड आवडत असेल तर बरोबर 1 वाटी घ्यायचं, कारण गोड मला जास्त आवडत नाही, मी त्यानुसार पाणी आणि साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड थोडंसं चांगलं लागत असेल तर तुम्ही 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घ्या. आणि त्याच वाटीने मी अर्धा वाटी तूप घेणार आहे. आणि जी साखर आणि पाणी आपण मिक्स करून गरम करायला ठेवलं आहे, पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंतच गरम करायचं आहे आणि तूपसुद्धा चांगलं त्याला गरम करायचं आहे तुपाला पूर्ण वितळेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता साखर पूर्ण वितळायला लागलेली, जे आपण पावडर बनवलेली तीच विरघळायची पूर्ण पाण्यामध्ये आणि तूप चांगलं कडकडू द्यायचं, म्हणजे गरम मोहन करायचं. तर तुम्ही बघू शकता चांगलं तूप गरम झालंय. तुम्ही ह्या पद्धतीनं करू नका, मी शॉर्टकट पद्धत वापरली आहे. ज्या वाटीत काढले मेजरमेंट त्याच वाटीमध्ये करायला लागलेली, पण तुम्ही दुसऱ्या भांड्यात करून गरम करा तूप, चांगलं कडकडू द्या. एकदम सोपी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही त्याऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तर येथे चांगलं गरम झाले तूप आणि ते गरम झालेलं तूप आपण पिठामध्ये टाकायचं आहे. मला फोन आलेला तर पिठामध्ये टाकते वेळेस मला ध्यानातच राहिलं नाही की कॅमेरा सुरू आहे म्हणून. तर तूप मी अख्खं टाकलं आहे त्याच्यामध्ये, ते बघू शकता. आणि पूर्ण ते पीठ पण थोडंसं घेऊन पूर्ण त्याला रफ करून घेतलं आहे. ते तूप चिटकलेलं राहतं वाटीला, त्याच्यात पण मिक्स करून चांगलं घेतलं. तुम्ही पण असंच करता का माझ्यासारखं? तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं पूर्ण तूप आणि जे आपण मैदा घेतलं आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता असं दोन्ही हातावरती घेऊन मी चांगलं तूप आणि मैदा पूर्ण एकजीव असं करते आहे.
आणि जे मी पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण घेतलं आहे त्याच पद्धतीनं तुम्ही घ्या. ज्या पाण्यात आपण साखर मेल्ट केलेली आहे तर ते पाणी एकदम कोमट होऊ द्यायचं, पूर्ण गरम गरमच मिक्स करायचं नाही. कोमट झालं म्हणजे हात आपला हाताला चटके भाजणार नाही इतपत थंड झालं की आपण त्याचं थोडं थोडं पाणी घेऊन असं पीठ मळायचं. आणि पीठ आपण जसं चपातीचं किंवा भाकरीचं एकदम रगडून मळतो त्याप्रमाणे मळायचं नाही, एकदम अलगद हळूवारपणे मळायचं आहे पीठ. त्याने काय होतं, लेअर सुटतात आणि खायलाही छान होतात, मधून खुसखुशीत होतात शंकरपाळे. मस्त अशाच प्रकारे तुम्ही देखील मळून घ्या. आणि प्रमाण मी जे सांगितले अगदी त्याच प्रमाणात तुम्ही पण करा. एखादी कुठली पण आपल्या घरातली वाटी म्हणा किंवा छोटंसं जे आपल्याकडे पातेलं राहतं ते म्हणा, असं मेजरमेंट एक घेऊन ह्याच पद्धतीनं तुम्ही करा, एकदम छान होतात खुसखुशीत. मी असं सांगत नाही इतरांसारखं की माझ्या शंकरपाळ्यांना चांगले लेअर सुटले आहेत, एकदम भारी झाले आहेत, बिस्किटासारखे झाले आहेत, असं काही सांगत नाही. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही करून बघा आणि तुम्हीच मला नाही का कमेंट्समध्ये सांगसाल की नाही ताई, तू ज्या पद्धतीनं सांगितलं आहे एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम भारी झालेले आहे, सांगणार आहे नक्की. तर अशा प्रकारे मी चांगलं पीठ मळून घेतलं आहे, म्हणजे एकदम हळूवारपणे मळायचं आहे, पूर्ण असं रगडून रगडून मळायचं नाही. हे बघा तुम्ही मधून असे मस्त लेअर सुटलेले आहेत, ह्याच पद्धतीने मळायचं आहे. आणि जेव्हा आपण जे गोळा घेऊ पारी लाटण्यासाठी तर तो पण एकदम अलगद गोल गोल करायचा आहे, पूर्ण असं रगडून करायचं नाही आहे, हळूवारपणे करायचं. म्हणजे आतल्या साईडने जे आपण शंकरपाळे बनवतो तर ते एकदम सॉफ्ट आणि बिस्किटासारखे होतात. तर आता मस्त मी ते करून घेतलं आहे गोळा. आता पोळपाटवरती मस्त लाटून घ्यायचा आणि पोळपाटवरती लाटताना देखील हळूवारपणे लाटायचं, एकदम रफली लाटायचं नाही आहे, रगडून एकदम. आता तुम्हाला मी तो व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण खूप व्हिडिओ मोठा होत होता, म्हणून तुम्हाला वाटत असेल की फास्ट करते, पण एकदम हळू लाटते मी. आणि जे आपण पारी लाटू तर ती एकदम जाडसर ठेवायची, म्हणजे जेव्हा आपण तेलात टाकतो आणि बनवून तयार होतं शंकरपाळे आणि एकदम जाड टपोरे होतात, बघायलाही छान वाटतं आणि खायलाही अगदी बिस्किटासारखं लागतंय. आणि साईडचे काटं मी काढून घेते कारण ते एडेवाकडे झालेले. तर अशा मस्त चौकोनी भाग करून मस्त असे शंकरपाळे कापून घेते, म्हणजे दिसायला छान दिसतात.
आणि मस्त असं कापून घेते मी. आणि कापते वेळेसच मी तेल गरम करायला ठेवलेलं, म्हणजे कापेपर्यंत तेल गरम होऊन जातं. आणि जेव्हा पण शंकरपाळे तळू तर त्या टायमाला गॅसची फ्लेम ही कमी करूनच तळायचं, म्हणजे आतला पोर्शन चांगला शिजला जातो, मस्त शिजतो कमी गॅसवरती. कुठलाही पदार्थ जेवढं तुम्ही कमी गॅसवरती कराल तर तो अगदी छान होतो. तळते वेळेस आपण एकदम गरम तेल झालेलं राहतं तर हळूच टाकायचे जे शंकरपाळे आपल्याला तळायचे आहेत ते, आणि चांगलं परतत म्हणजे चांगलं त्याला हलवत राहायचं. म्हणजे हे केल्यानं काय होतं, खालचे शंकरपाळे तळलेले वरती येतात, वरचे खाली जातात असं होतं. म्हणजे सगळे व्यवस्थित तळल्या जातात आणि पूर्ण काळपट कलर येऊ द्यायचा नाही, चांगलं गव्हाळ कलर येऊपर्यंतच तळायचं आहे, म्हणजे दिसायला अगदी छान दिसतं गव्हाळ कलरचे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला माझ्या शंकरपाळ्यांना आणि असे टम फुगलेत. लेअर तर आल्या नाहीत पण अगदी तोंडात टाकलं ना तुम्हाला बिस्किट खाल्ल्याची चव येईल, एकदम छान. आणि चहासोबत तर एकच नंबर लागतात आणि करायलाही सोपं आहे आणि झटपट होतं आणि सगळ्यात लवकर होणारा पदार्थ हाच आहे. करंज्यांना वेळ लागतो पण शंकरपाळे खूपच लवकर होतात. तुम्हीही करून बघा आणि कमेंट करून सांगसाल तुम्ही नक्की हे की खूपच भारी झालेले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. तर तुम्ही बघा इथे मस्त असे मधनं बिस्किटासारखे झाले सॉफ्ट एकदम. तर चला तर भेटूया पुन्हा. बाय.